नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मोरे टेळकीकर, बळीराजा चौवेचाळीस अठ्ठ्याऐंशी यूट्यूब चॅनल व फेसबुक पेजच्या माध्यमातून आज दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी वार मंगळवारी आपणास घेऊन आलो आहे नांदेड जिल्ह्यातील सुप्रसिद्ध असलेल्या लोहा बैल बाजारमध्ये. बघून घ्या मित्रांनो, आज या ठिकाणी कशा पद्धतीनं बाजार भरलेला आहे. भरपूर प्रमाणात बाजार भरला आहे मित्रांनो. रब्बीचं सीझन दोन हजार पंचवीसचं चालू असताना या ठिकाणी आजचे लोहा बैल बाजारचे काय लाईव्ह बाजार भाव आहेत त्यात त्याला जाणून घेऊया.
रामशेठची राम राम.
दाब शेडचे एरंड्या गवळ्या कलर मध्ये जोड आहे मित्रांनो, बघून घ्या. दाताला आदत हात काय किंमत सांगितली बाबा?
दाताला आदत. यायचे ब्याण्णव हजार.
ब्याण्णव हजार म्हणाले. दाताला आदत, कामाला झोपलेत काय?
हो, धरले गाडीला वकराला.
दोन कलर मध्ये जोड आहे मित्रांनो, बघून घ्या. गाडी वकराला झोपले म्हणाले. तर किंमत जरा जास्त व्हायली का मामा?
येऊ कमी जास्त करून.
कमी रमी करून देणार. ह्याचे काय सांगाले?
पंच्याहत्तर पंच्याहत्तर द्यायचे.
यायचे पंच्याहत्तर हजार रुपये सांगाले. हे दाताला आदतच.
हा, आदतच हात.
बरं, हे झोपलेत काय?
ए ए हो, गाडीला वकरला.
अजून कोणते हात? सगळे तिन्ही गोऱ्याच्या जोड्या हात आज. ह्याचे काय सांगाले?
यायचे एकाहत्तर हजार.
एकाहत्तर हजार रुपये सांगाले. मामा यायला जरा जास्त होतात एकाहत्तर.
काढून टाका.
बर, कमी रमी करून देणार.
हो,
सांगा मोबाईल नंबर.
सांग नंबर.
त्र्याण्णव सत्तर पंचावन्न
ना ना
झिरो सहा अठ्ठ्याहत्तर. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर मामा जमून देणार की?
या इकडे या.
जापशेडकर
हो, जमून देऊ, इकडे या.
व्हायला काय सौदा? कोणत्या चालू आहे? हा, कारेगाव सोनखेडच्या बाजूला. काय किंमत ठेवली?
बत्तीस.
हा, बत्तीस हजार रुपये सांगायले. तांबड्या कलरमध्ये गोरा आहे अवजातमध्ये. किती महिने वय आहे याचं?
दहा महिने झाले.
दहा महिने वयाचं आहे, बघून घ्या. कारेगावचं आहे. बत्तीस हजार रुपये किंमत सांगाले. असं फिरून घ्या की मामा.
घ्या, फिरून घ्या मग.
मामा घरचंच होय, जन्म झालेला. झुल्या घुऱ्या काही नाही की? धावना घेऊन अंगावर येणार की? बरं बरं, मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव पन्नास
अठ्ठ्याण्णव पन्नास तिरुसष्ट झिरो नऊ बेचाळीस.
झिरो नऊ बेचाळीस.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल त्या किमतीला जमवून देणार. होईल कमी रमी? हा, चालते, ठीक आहे.
हे धानोरा.
धानोरा कोणता?
हे देशमुख धानोरा.
देशमुख धानोराच आहे.
हा.
बैलाजवळ काय किंमत सांगायला? सत्तर हजार रुपये सांगायला. दाताला चार दात मध्ये आहे. एकदम तब्येतीनं वगैरे चांगला असलेला गोरा आहे. एकदम आकर्षक कलर मध्ये वगैरे, रंगा भाशिंगाला सारखा साजरा आहे एकदम.
कामाला उभं ठेवा.
कामाला उभं राहून. दाताला चार दात. किंमत काय म्हणले? सत्तर हजार रुपये सांगायले. तर पाया बियाला फिट आहे जनावर, बघून घ्या. पायाला एकदम चांगला आहे, गच्चा अंगाच आहे शरीराचं घट.
हम्म घट आहे घट.
हम्म मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव एकोणऐंशी अडोतीस सव्वीस अठरा.
पंच्याण्णव एकोणऐंशी अडतीस सव्वीस अठरा. मामा याला जोड नाही.
नाही, सावड आहे दुसऱ्याचं एक.
बरं, आपला एक आणि दुसऱ्याचा एक मिळून आऊत केलं तर आता विक्री काढे. रब्बी झाली का तुमची? झाली, चालते, ठीक आहे. किमतीला कमी रमी करून देणार की? हा, कुठली होय जोडी? बामणी कोणती?
भोकर बामणी.
भोकर तालुक्यातल्या बामणीचे. भोकर तालुका. काय किंमत ठेवली? अर्धापूर तालुका. अडीच लाख रुपये सांगायला. दाताला
दाताला चार चार.
चार दात हात मित्रांनो, बघून घ्या. नेमके निघाले चार दात मध्ये, तांबड्या पिवळ्या कलर मध्ये. हा, राम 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 राम. अर्धापूर तालुक्याच्या बामणीच्या हात समान उंची सारखं रंगरूप असलेले जनावर हात मित्रांनो. कामाला पक्के,
कामाला पक्के पक्के,
कामाला पक्के हो.
माऱ्या बशा झुल्या गुऱ्या काही नाही, सगळी गॅरंटी राहील.
सगळी सगळी गॅरंटी.
एकदम टॉपचा जोड आहे मित्रांनो लोहा बाजार मधला, बघून घ्या. दाताला चार दात मध्ये, रंगा भाशिंगाला उंचीला सारखे असलेले जनावर आहेत. सांगा मोबाईल नंबर.
दादा मोबाईल नंबर सांगा.
पंच्याहत्तर अठ्ठावन्न एकाहत्तर बहात्तर त्र्याहत्तर.
बहात्तर.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील किमतीला.
चौदा झाले ना पाच हजार डिस्काउंट तुमच्या चॅनलच्या मार्फत आल्या.
बर बर, अलीकडे येऊन बोला की जरा दुरून काय ऐकू ना. चले अलीकडे काय म्हणता?
चौदा झाल्यानं पाच हजार डिस्काउंट तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आल्यानं
बर, चॅनल वाल्या की काय घेणाऱ्याला?
दोघाला बी
<laughs> दोघाचे मला दहा कमी होतात.
तो दहा होऊ द्या, दोघाला बी कमी.
बर बर, चालते, ठीक आहे. जोडी पोलीसवाडीचे गोरे हात मित्रांनो. दा दाताला
दादा चार चार
चार दात मध्ये हात, देवणी शेवर मध्ये हात, वानेरी कलर मध्ये, बघून घ्या. कामाला पक्के, माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही सगळी गॅरंटी राहील.
कामाला पक्के, काहीच नाही, समजी गॅरंटी.
बर बर, बघून घ्या समोरच्या पायाला वगैरे. कामाला कोण्या कोण्या झोपलीत भैया?
कामाला कशाला लावायचे?
कोण्या कामाला लावा.
कोण्याही कामाला.
काय किंमत ठेवली ह्याची?
किंमत एकतीस.
एक लाख तीस हजार रुपये सांगायले, बघून घ्या. सारख्या रंगरूपामध्ये असलेले जनावर हात, उंचीला समान हात, कामाला सारखे चालतात ना भया?
हा, कामाला सारखे.
बर बर, बघून घ्या. चारी बाजू दाखवाल जनावर. थोडा फरक आहे का उंचीत? नाही.
नाही नाही,
सांगा मोबाईल नंबर.
आठ डबल झिरो शहात्तर नव्वद
आठ डबल झिरो शहात्तर नव्वद
सात सोळा.
सात सोळा. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर कमी रमी होतील. हा देणार जमून. चालते. घ्या मित्रांनो, लोहा बाजारमध्ये काही म भोकरून आणि काही कोणतं गाव म्हणले? ताडकळस, पांढरी बोरगाव,
पांढरी पोरजवळा, पांढरी पोरजवळा,
पारडी बोरजवळा, पांढरी बोरजवळ बोरजवळा.
पांढरी पोरजवळा,
मामा काय नाव तुमचं?
पुरबाजी एकनाथराव तेलगड पांढरी.
यायचं म्हणणं आहे की बाबा तुमचं चॅनल आम्ही नेहमी बघतो आणि चॅनल बघूनच आम्ही या बाजारला आलेलो आहोत लोह्याच्या जनावर घेण्यासाठी. काय भोकरकर बरोबर आहे की म्हणलेलं? बरं बरं. मामा काय मनोगत आहे चॅनलच्या बाबतीत तुमचं?
चांगल्या पद्धतीनं चांगल्या पद्धतीनं व्हिडिओ चांगल्या पद्धतीने
चांगले येतात व्हिडिओ. बर बर बर.
नंबर एक.
कोणते घ्यायचे जनावर आज?
लाल कंदाय.
लाल कंधार मध्ये काय दाती आलेले कसे? निबर
चार दात, दोन दात, आठ दात.
आदत पासून चार दात पर्यंत. बर बर, चालते ठीक. गोरे मांडणी कुठे येते? काळा मांडणी नाही गाव. बर बर. काय किंमत ठेवली याची? एक लाख पाच हजार. आदत हात गोरे. कामाला झुपलेत काय? कामाला झुपले नाही. मग काय लागवणला चालू आज? बर बर. दोन्ही चलालेत काय? झालेत काय चालू लागवणीला? किंमत जरा जास्त आली की रे भैया. नाही नाही, कमी रमी करून देणार चॅनलच्या माध्यमातून. काय होईल कमी? हा लाखाला लय मोठं मन केला. सांग मोबाईल नंबर. ब्याण्णव. मग केवढ्याला घेतलाय गोरा?
घेतला बयालीस बेचाळीस आष्टी
बेचाळीसला. कुठे चला आता? आष्टी तालुका, परतूर तालुक्याच्या आष्टीला घेतलाय मित्रांनो.
परतूर.
केवढ्याला घेतलं मग?
हे घेतला चाळीसला.
चाळीस हजाराला घेतलंय. बरं आहे का बाजार लोह्याचा?
हा बरं आहे.
बर बर. तुम्ही नेहमी येता बाजारला?
त्याला
बरं. आता काय व्यापार होय की घरी वापरासाठी घेतल्या?
व्यापारसाठी.
व्यापारसाठी घेतल्या. याला जोड आहे तुमच्याकडे?
हा घरी जोड येतो.
चालते ठीक. सारखा जोड आहे. चालते चालते चालते. किती आहे दाताला?
हे दाताला सहा आहे.
सहा दात आहे. बरं बरं चालते. कुठलं आहे बैल?
सारंगी सारंगी सारंगी
सारंग काय बिमार आहे काय? लय लोड दिसालय. हा टनटन कशा नाही चक हाड दिसाले त्याच्या बाहेर. काय सांगल्या किंमत?
पन्नास
पन्नास हजार सांगाले. किंमत लय झाली की हो, वजना बरोबर झाली किंमत. कधी आलाय दाताला?
दाताला कधी आलंय म्हणालो?
गेल्या वर्षी गेले दोन वर्ष झालं.
दोन वर्ष तीन चार धुरामध्ये आहे, बघून घ्या. मामा कामाला पक्का आहे, घट्टे पक्के दिसायले बा मानाला त्याच्या. माऱ्या माऱ्या फिऱ्या न हो की झुल्या घुऱ्या काहीच नाही.
नाही नाही नाही
किमतीला देणार जमून. हा कमी रमी होतील. मोबाईल नंबर सांगा.
शहाऐंशी शहाऐंशी अडुसष्ट शहाऐंशी अडु शहाऐंशी अडुसष्ट ऐंशी एकोणनव्वद सहासष्ट.
काय? शहाऐंशी अडुसष्ट ऐंशी एकोणनव्वद सहासष्ट. तुम्ही जशी अंगावर तयारी आहे तशी त्याच्या आणा अंगावर तयारी. होय हो, दोघाला लोड करून टाकल्या झालं, बैलाला बिन बापूला. बापूच काय
गावात
गावात सोबती होत. चालते, ठीक आहे, देणार कमी रमी करून. मित्रांनो लोहा बाजारमध्ये एकदम चांगल्या क्वालिटीमध्ये काळा बांडा कलर, कपाळाला चंद्र असलेला गोरा आला इथं बाजारमध्ये. दादा काय किंमत ठेवली याची?
चाळीस हजार रुपये
चाळीस हजार रुपये सांगायले. दाताला आता किती महिने वय आहे त्याचे?
दादा दादा असेल दोन वर्ष.
दोन वर्ष वयाचे. कामाला झोपले काय?
हा झोपले ना कामाला.
कशा कशाला?
पाळीला ते कोणते
पाळीला वगैरे झोपलाय म्हणाले. कामाचं जू धरलेले, खात्री दे ना खात्री. माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही. सोडा बरं त्याला. पोटाला बांड आहे, कपाळाला चंद्र आहे आणि काळ्या कलर मध्ये आहे गोरा. मित्रांनो एकदम आकर्षक गोरा आहे. असं बडा पुढे पोटाला वगैरे बांड आहे, बघून घ्या. सांगा मोबाईल नंबर.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी अकरा बेचाळीस बावन्न.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी अकरा बेचाळीस बावन्न. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर किमतीला कमी रमी होईल की?
होत होते कमी कमी जमून.
हा देणार जमून. ठीक आहे, जोड पांगरी कोणती?
पांगरी पांगरी ही पांगरी बोरगाव.
पांगरी बोरगावचे. काय किंमत ठेवली?
याची सत्तर सांगितली दादा.
सत्तर हजार सांगायले. बघून घ्या, मध्यम राशीचे बैल आहेत, छोट्या शेतकऱ्यासारखे चांगले हात. कधी आले दाताला?
दाताला हे अण्णा आणि हे आले दादा दाताला.
दोन्ही दाताला जवळपास आलेलेच हात मित्रांनो. कामाला पक्के, कोण्या कामाला उभं राहून चलत नसतील, उभं राहून चलतात, निबर खांदे हात म्हणालेत मित्रांनो.
हो, कामाला लावून देऊ दादा. हो, उभं राहू, उभं राहून चालतं.
बघूया भाग सारखा याला एकाला जोडीवर हा ना. उंचीला चार साडेचार फूट हाईट मध्ये ढवळ्या गवळ्या कलर मध्ये हात मित्रांनो, बघून घ्या. हरणा कलर येते का हो?
नाही हो, ढवळा आहे.
ढवळाच. हा सांगा मोबाईल नंबर.
सत्त्याण्णव चौसष्ट चौऱ्याण्णव चोवीस पन्नास चोवीस पन्नास.
सत्त्याण्णव चौसष्ट चौऱ्याण्णव चोवीस पन्नास. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर किमतीला जमून देणार की होतील कमी रमी?
हो, ओके ओके. हो हो, होतील होतील.
माऱ्या बशा झुल्या गुऱ्या सगळी खात्री.
ते सगळी खात्री.
चालते चालते, ठीक आहे. तर मी तर लाईव्ह या बैलाचा सौदा चालू आहे, बघून घ्या. काय किमतीच सांगितलं?
यायला विचारा, मालक होते हे, यानं पण मालक, हे दोघं होते मालक, हे वडील ते मुलगा होते, त्याला विचारून बघा.
मालक होते काय ते? सौदा आहे.
पासष्ट पाचशे काहीतरी सरळ वाटतं.
ती मुलगा होय काय?
ते पलीकडे त्यांचे मुलगा ते वडील होते.
दाबू दे पहिले भाई.
हा गिराईक माझ्या लागून आहे, थांबा थोडा. गिराईक आहे हो.
अरे येते रे काय सगळं कोई खारे कोणते
तुम्ही काय माणसं सतरा गिराईक नाही.
पाचशे म्हणला बाबा, साडेचार हजार राहिले म्हणलो मी, पाचशे म्हणला तू, मी कुठे चोरून बोलालो?
आलो काढून सिनेमा सकाळपासून हेच गिराईक हो, हेच.
भाऊजी तेन पस्ता तेन तार साम खितो तार साम खितोच मग तार साम वर साम कोण खितो
तुमच्या वळखून जवळ या तुम्ही आणि तुम्ही म्हणता काय
मामा, मी बी तुम्हालाच ओळखून जवळ घेतला, दुसऱ्याला येऊ देईना जवळ. इमानदारी किती मिळणार हो? ए, कोण देईल तर कोणी आपण मग पहिलं
सगळं घ्या.
कसं बोल मग. मी म्हणालो त्यानं म्हणलं नाही घेणार. आजा आजा सकाळ मी जाऊ गेले म्हणलं सकाळ म्हणजे मी जाऊ तुझे नाही. हर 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 मग बोलायचं नाही आता. एकोणसत्तरला एकोणसत्तरला
एकोणसत्तर हजाराला दिले. बघून घ्या मित्रांनो, हा जोड बाजारमध्ये विक्री झालेला आहे. कपाळाला चंद्र, शरीर बांधायला तांबडे हात. एकोणसत्तर हजाराला याची विक्री झालेली आहे बाजारमध्ये. दादा जोडी बहादऱ्याचे होतं, बघून घ्या.
महादरा
काळ्या बांड्या कलर मध्ये, दोन कलर मध्ये जोड आहे मित्रांनो. दाताला आदत हात. काय किंमत ठेवली? एक लाख चाळीस हजार रुपये सांगायले. बघून घ्या मित्रांनो, दोन कलर मध्ये काळ्या बांड्या कलर मध्ये जोड आहे लोहा बैल बाजार मधला आजचा खास मध्ये जोड आहे मित्रांनो अवधत मध्ये. सांगा मोबाईल नंबर.
त्र्याण्णव पंचवीस अठ्ठेचाळीस अठ्ठ्याण्णव अठरा
त्र्याण्णव पंचवीस अठ्ठेचाळीस अठ्ठ्याण्णव अठरा. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर किमतीला कमी रमी होतील की?
कमी रमी होते.
बर, कशा कशाला झोपलेत कामाला?
कामाला, वखराला, बैलगाडीला, कशाला लावून
वक वकरला, गाडीला, नागराला कालाई लावा.
होय ते हा.
माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही, उभं राहून कसे चालतील?
हा.
आल्या आल्या तुम्ही. हा, कोणतं गाव?
आम्ही फुटला तंड्याचे.
बर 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 बर, बनवास. चालते चालते. बैल बाजार बघा आल्या, वडाभर पुढे बर बर. ए भैया उभं कर.
हमीनी खंडगाव.
हमीद खंडगाव. काय सांगाले? ब्याऐंशी हजार रुपये सांगाले. दाताला दोन कोणता आहे?
दोन चार
चंद्रा दोन आहे, पलीकडा चार आहे. बघून घ्या मित्रांनो, ब्याऐंशी हजार रुपये किंमत सांगायली. कामाला कशाला लावा?
लावून घ्या. हो, चारण्याचा बटा असतर घरून ऑफिस.
नांगरा विंगराला. बर बर, बघून घ्या. एक कपाळाला चंद्र आहे, दुसरा आहे ते त्याला जोडावर टाकलेला आहे. ते बरोबर हा ना की जो जोड.
मामा माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही की समान उंचीमध्ये हात, फक्त एक कपाळाला चंद्र आहे, दुसरा नाही चंद्रा.
काहीच नाही.
माऱ्या बशा झुल्या घुऱ्या सगळी खात्री राहील.
काही काही नाही, पुरी गॅरंटी.
मोबाईल नंबर सांगा.
धरून शहाऐंशी झिरो बावन्न सत्तेचाळीस चारशे सोळा
शहाऐंशी झिरो बावन्न सत्तेचाळीस चारशे सोळा. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून देणार.
करून देऊ. हो.
चालते, ठीक आहे. मग
सायाळ मुलाखत घ्या.
सायाळ काय सांगायला किंमत?
हा, किंमत सांगायला साठ, ते कमी जास्त देऊ.
साठ हजार रुपये सांगायला देणार.
हा, दाताला दोन,
मग दाताला कसा आहे? दोन दात मध्ये आहे का? मला पक्का आहे.
कामाला चांगलं आहे. हा पक्का आहे, म्हणजे साधारण साधारण चालायचं दोघं.
कशाला? बर बर, साधारण चलते, उभं राहून हाणलं नाही
हा, उभं नाही, उभं राहून म्हणजे लहान लेकरू पाच पंचवीस किलो घेऊन चालते समजा असं.
चलते. बर बर, किंमत थोडी जास्त वाटायला, देणार जमून.
नाही देऊ, कमी जास्त देऊ.
मारक्या नवा के माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काय
हा नाही नाही नाही, मारणं झुलणं लात मारणं टिवणं बसणार नाही सुद्धा.
सगळी गॅरंटी.
Guarantee guarantee.
Mobile number सांगा.
सत्त्याण्णव तिरुसष्ट पस्तीस बासष्ट एकोणनव्वद.
सत्त्याण्णव तिरुसष्ट पस्तीस बासष्ट बासष्ट एकोणनव्वद.
हा राईट.
चॅनलच्या माध्यमातून गिरायक आल्यास कमी रमी होणार.
हा देऊ देऊ देऊ, हो कमी जास्त देऊ बस.
हे हंगरी घ्यायची होय होय.
हांगीर घ्यायचे दाताला
दाताला चार चार दात.
शेवर देवणीमध्ये आहेत मित्रांनो, चार दातमध्ये समान उंची सारखं रंगरूप असलेले जनावर. काय किंमत ठेवली?
ह्याची एक दहा एक
हा, एक लाख दहा हजार रुपये सांगालेत, मापक किंमत सांगालेत, बघून घ्या. कामाला पक्के, कशाला लावा?
कामाला पक्के. काही अडचण नाही.
बर बर. हा, मारा बशा झुल्या घुऱ्या काही नाही, सगळी गॅरंटी राहील.
सगळी सगळी गॅरंटी.
मोबाईल नंबर सांगा.
शहात्तर वीस शेहेचाळीस छप्पन एकोणचाळीस एकोणचाळीस.
शहात्तर वीस शेहेचाळीस छप्पन एकोणचाळीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार.
हो देऊ देऊ.
माऱ्या बशा झुल्या घुऱ्या सगळी गॅरंटी राहील, सगळी गॅरंटी.
सगळी गॅरंटी आपली.
चालते, ठीक आहे. समान रंगरूपाला आणि उंचीला सारखे असलेले आणि किंमत पण एक दहा मापक सांगाले. दाजी कमी रमी होतील की?
हो होते हो, तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आल्यावर काय देऊ जमवून.
ठीक, देणार जमून. चालते, ठीक आहे. शिवनगर कुठे येते? पेनू पेंडूपशी. काय सांगायला किंमत याची?
पंच्याहत्तर
पंच्याहत्तर. एकच आहे. दाताला सिंगल आहे मामा.
सहा
याचा जोडी केवढ्याला दिला?
साडे ब्याऐंशी.
साडे ब्याऐंशीला दिला. हे थोडा कमी हलका आहे.
आता एकच राहिले आता
बर, दाताला चार दात आहे, सहा दात व्हायला म्हणाले.
साधा वाले
बघून घ्या. कामाला पक्का, मारा बशा झुल्या घुऱ्या काही नाही, काही नाही. बघून घ्या मित्रांनो. पंच्याहत्तर हजार रुपये किंमत सांगायला. तर तांबड्या पिवळ्या कलर मध्ये बैल आहे, पाच फुटाच्या जवळ हाईट मध्ये आहे. मामा मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर
डायरीवर आहे काय बघा.
याच्यावर.
आता मला काढायच नाही तो.
बर, तुमचं नाव पत्ता सांगा.
सूर्यकांत हौगी चिंचोली.
सूर्यकांत
सूर्यकांत हौगी चिंचोली,
हावगी आप्पा चिंचोले, गाव शिवनगर, तालुका पालम, जिल्हा नांदेड, जिल्हा परभणी.
शिवनगर, पालम, परभणी.
आता तुमच्या पत्त्यावर कोणी आलं बैल घ्यायला तर किमती किमतीला जमून देणार की? तसं मोबाईल नंबर असलं तर सांगा, कोणी आहे का सोबत?
हाय पोरगा आहे यार या
आता हो काय जोड लागल आता. ब तुम्हाला मुपट नाही नंबर कोण्या कागदावर लिहिलेला डायरीवर?
काय कामच पडत नाही बाबा.
चालते, तुमचा पत्ता तर घेतलाय, जाऊ द्या. किमतीला काय होईल फायनल?
काय काय आता तिथं आल्यावर बघितल्यावर काहीतरी होईल, चार हजार दोन हजार कमी जास्त काहीतरी त्याच्यात.
जमून देणार, जमून देणार.
जमून देणार, जमून देणार, जमून देणार.
ठीक, सांगितली एक लाख तीस हजार रुपये सांगायले.
एकतीस
दाताला सहा दात मध्ये आत माऱ्या बशा झुल्या गुऱ्या काही नाही की घरी जाऊन पैसे मग घेणार म्हणालेत.
सहा सात
बघून घ्या मित्रांनो, कामाला लावून सगळी गॅरंटी मिळाल्यावर पैसे द्या म्हणालेत. पुढच्या व्यक्तीला सगळी गॅरंटी पटल्यावर पैसे. काय किंमत म्हणले?
एकतीस एकतीस
एकतीस. मोठ्या मापामध्ये पाच फूट हाईटमध्ये दाताला सहा दात मध्ये आहेत मित्रांनो, बघून घ्या.
सहा सात
मोबाईल नंबर सांगा.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी वीस त्रेसष्ट वीस.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी वीस त्रेसष्ट वीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी करून देणार. हा चालते, ठीक आहे.
फरफंडा
फरकांडा बघून घ्या मित्रांनो. दाताला आदत आहे, दीड वर्ष वयाचा, अठरा महिने वयाचा गोरा आहे मित्रांनो.
दाताला आदत आहे, दीड वर्ष.
असं घ्या की फिरून. काय किंमत ठेवली?
किंमत पासष्ट सांगायची.
पासष्ट हजार रुपये सांगायले, बघून घ्या मित्रांनो. भया गरम आहे काय जरा? मारती गिरती काही नाही?
नाही, गरीब आहे, कोणाही धरायचं
गरीब आहे कोणी धरा, सगळी गॅरंटी राहील गरीब असल्याची. कामाला झुपलाय काय?
नाही झोपलं का बाबा, गाडी लावलेली अवताल नाही,
बर, लागवणीला झाला की चालू?
लावलंच नाही अजून.
बर बर, असं मागं वडा जरा, तनमन करायला जरा बांधून राहते काय?
हो कुठं
एकदम चांगल्या क्वालिटीत गोरा आहे मित्रांनो, अवदात मध्ये बघून घ्या. पंच्याहत्तर हजार, पंच्याहत्तर म्हणले पासष्ट हजार किंमत सांगायला, बघून घ्या.
पासष्ट.
सांगा मोबाईल नंबर. सत्त्याण्णव पासष्ट पस्तीस चौऱ्याहत्तर त्रेचाळीस.
पासष्ट पस्तीस चौऱ्याहत्तर
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर द्यायचे जमून. वडापुडी किमतीला होईल कमी रमी. जोडी
हिपरगा, चितळी हिपरगा.
हिपरगा कुठला? चितळी हिपरग्याचे बघून घ्या मित्रांनो, पावणे सहा फुटाच्या जवळपास हाईटमध्ये जनावर राहतं. मामा काय किंमत ठेवली याची?
एक लाख तीस हजार.
एक लाख तीस हजार रुपये सांगाले. तर दादा कधी आले दाताला? हे गेले वर्षी आले, दोन तीन धुरामध्ये जनावर राहत. मामा माऱ्या बशा झुल्या गुऱ्या काही नाही की?
नाही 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 नाही, त्याचा
सगळी गॅरंटी राहील. मोठ्या मापामध्ये जनावर राहतं, पावणे सहा फुटाच्या जवळ हाईटला. मामा थोडं असं सर का की तुम्ही इकडे असं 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 या समोर तुम्ही दिसता नाही नाही चॅनलवर टाकाले मामा. जांभळा कलरमध्ये हात गवळा आहे एक गळ्याला, दुसरा आहे की गवळा पोटाला? हा दोन्ही गवळे हात. सांगा मोबाईल नंबर. उठा घेऊ या म्हाताऱ्या माणसाच्या पलीकडे झाले हालत तुमचे. अठ्ठ्याण्णव चौतीस सत्याहत्तर एकोणीस ब्याऐंशी.
चौतीस सत्याहत्तर एकोणीस ब्याऐंशी.
दिवसभर उभं राहून मामा, दोन माणसं उभं राहील तर अडचण नाही.
लेझर माझ्या घरला बाड बोलला आठ एकर हळद लेझर असं हंडी काय माती लावली नाही बैलांनी आठ एकर लेझर म्हणजे बैल काला ठेवते माणसं, दोन माणसं उभा वरी मी बसला आणि मागं उभा राहिला.
हा बर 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 हो हो बर बर. चॅनलच्या हो
म्हणजे बैल काला ठेवायचे नाही असे करायले तर काल रबी टाकून देऊन तेवढं हाणून रबी टाकून देऊ लागली.
मामा चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर किमतीत कमी रमी होतील की? हा देणार जमून.
हो होतील की.
गरीबात शांत.
बाई ना चारा पाणी बाई ना करायचं आमच्या इथे बाई चारा पाणी.
बर बर. मोठ्या मापामध्ये जोड आहे, कोणाला जर शेती कशासाठी घ्यायची असेल, बाया माणसांनी चारा पाणी केलं तर काय करणार. चालते ठीक आहे. कुठले होतं?
बैल आता सोनखेडचे दाताला जुटले, नेमकं आता अशातच जुटले.
सोनखेडचे. दाताला जुटले तर मध्यम उंचीमध्ये असलेले गाटाळवाना शरीराला बघून घ्या. शेवर गवळ्या कलरमध्ये. काय किंमत ठेवल्या?
किंमत ऐंशी हजार रुपये.
ऐंशी हजार रुपये सांगाले. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर कमी रमी.
हा बिलकुल कमी जास्त करून देऊ.
कामाला
कामाला नंबर एक गॅरंटी नाही देऊ.
कामाला कामाला गॅरंटीने देणार. कामाला लावून पैसे
बिलकुल. झुले गुरे डिवके बारा बट्टे आमचे.
सगळं बारा बटा आपला म्हणाले. बघून घ्या. मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव सत्तावीस अडुसष्ट त्र्याऐंशी तेरा.
पंच्याण्णव सत्तावीस अडुसष्ट त्र्याऐंशी तेरा. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर किमतीला जमून देणार.
बिलकुल देऊ, बिलकुल, काय अडचण नाही.
हा कमी रमी होतील.
हा एक जोड आहे,
याचे काय सांगितले जोडीचे?
हा एक जोड बा, याचे सांगले एक लाख रुपये.
एक लाख रुपये सांगालेत. बघून घ्या. एक जांभळा आहे, एक तांबडा आहे. सांगा मोबाईल नंबर तुमचा.
यांची पण फुल गॅरंटी, दिवायची, झुलायची, घुरायची, कामाची.
बरं बरं. मोबाईल नंबर सांगितलं का?
हा मोबाईल नंबर आताच्या मगाशी सांगला तर.
हो तेच कंटिन्यू.
हा.
चालते ठीक आहे.